दिग्विजय सूर्यवंशी हे माजी महापौरच नव्हे तर कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहेत. सूर्यवंशी यांनी वीट, वाळू, खडी आणि सळी चोरली, मनपा मक्तेदार सुजित काटे यांचा नवीन आरोप. दिग्विजय सूर्यवंशी हे माजी महापौरच नव्हे तर कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहेत. शिवाय सूर्यवंशी यांनी माझं काम सुरू असलेल्या सांगली आरोग्यवर्धिनी केंद्र येथील वीट, वाळू, खडी आणि सळी सुद्धा चोरली आहे, असा गंभीर आरोप सांगली महापालिकेचे मक्तेदार संघटनेचे अध्यक्ष सुजित काटे यांनी केला आहे. सांगलीत काटे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मी केलेलं काम योग्य प्रकारे असल्याचं दोन वेळा सांगितलं आहे. मात्र चुकीच्या पद्धतीने दिग्विजय सूर्यवंशी माझं काम निकृष्ट झालं असल्याचा खोटा आरोप करत आहेत, असंही सुजित काटे यांनी यावेळी सांगितलं. माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी माझ्याप्रमाणेच आणखीन एका कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा टक्केवारीसाठी त्रास दिला होता. त्याची तर फाईलच गायब केली होती. संबंधित कॉन्ट्रॅक्टरने कोर्टात दावा सुद्धा दाखल केला होता, असं सांगून सुजित काटे पुढे म्हणाले, दिग्विजय सूर्यवंशी यांचा पी ए आणि क्लार्क सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आहे. माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे कॉन्ट्रॅक्टरप्रमाणेच काम करत असतात. अनावश्यक ठिकाणी महापालिकेचे कोट्यावधी रुपये खर्च करून दिग्विजय सूर्यवंशी यांनी ट्रिमिक्स रस्ता तयार केला आहे. तसेच अग्निशामक विभागातील एका अधिकाऱ्याची सुद्धा चुकीच्या पद्धतीने त्यांनी बदली केली होती, असे गंभीर आरोप सुजित काटे यांनी यावेळी केले.
काल महानगरपालिकेचे नगर अभियंता आणि इतर अधिकारी साईटवर त्या ठिकाणी येऊन माझ्या कामाची पाहणी केली आणि काम त्या ठिकाणी सुस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीचं आहे असं त्यांनी दुसऱ्यांदा सांगितलं आणि काम मला तात्काळ सुरू करण्यासाठी त्यांनी तिथं आदेश दिलेले आहेत. मी त्या ठिकाणी काम चालू करत आहे. पण काल माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी तथा महापालिका कॉन्ट्रॅक्टर यांनी माझ्यावर जो आरोप केला त्या ठिकाणी काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, कामा खाली फाउंडेशनमध्ये गोलमाल केलेला आहे, नऊ इंची वीट बांधकामाऐवजी सहा इंच बांधकाम वीट केलेलं आहे, हे सगळे आरोप त्यांनी धांदात खोटे केलेले आहेत आणि स्वतःचं अपयश लपवण्यासाठी त्या ठिकाणी माझ्या कामावर गेटला माझं कुलूप असताना ते कुलूप तोडून त्यांनी त्या ठिकाणी साखळी वजा कुलूप स्वतःचं घालून मला त्या ठिकाणी पैशाला वेठी धरण्याचा प्रयत्न केलेला होता आणि हे गेली सहा महिने चालू आहे. हे मी अनेक वेळा मीडियाला मी समोर येऊन सांगितलेलं आहे, महापालिका आयुक्तांना पत्र देऊन सांगितलेलं आहे, जिल्हा पोलीस प्रमुखांना सांगितलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
या सगळ्या गोष्टींकडे त्यांनी काळाडोळा केल्यामुळे मी परवाची प्रेस घेतली आणि आठ तारखेपासून त्या ठिकाणी कुलूप जे माझ्या कामावर त्यांनी लावलेलं होतं त्या कुलूपाचे लाईव्ह लोकेशन सह मी आजपर्यंत फोटो काढलेले होते. परवाची प्रेस घेतल्यानंतर त्यांनी कुलूप त्या ठिकाणी काढलं आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष प्रेसवाल्यांना घेऊन जाऊन काम ह्या ठिकाणी निकृष्ट आहे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता काम मी योग्य प्रकारे चांगलंच केलेलं आहे. जे काम मी त्या ठिकाणी केलेलं आहे, सहा इंच वीट बांधकाम केलेलं आहे, नऊ इंच वीट बांधकाम केलेलं आहे. ज्या पद्धतीचं मी बांधकाम केलं आहे त्या पद्धतीनं मला बांधकाम विभागानं त्या ठिकाणी माझं एम बी रेकॉर्ड केलेलं आहे. अठरा लाखच्या आसपासचं काम त्या ठिकाणी मी करत असताना जवळपास पाच लाखापर्यंतचं रनिंग बिल मला त्यांनी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेही अजून ते त्या ठिकाणी ह्यांनी पत्र दिल्यामुळे ते बिल माझं पेंडिंग आहे. अशा पद्धतीचं माझ्यावर दबाव आणून दोन वेळेला खोटी पत्र देऊन त्यांनी सांगितलेलं आहे की सदर मक्तेदाराला त्याची मुदत संपल्यामुळं माझ्यावर खोटे आरोप केलेले आहेत काम करण्याचे. मुदत ह्यांच्यामुळं संपली. वारंवार त्या ठिकाणी काम त्यांनी बंद पाडत असताना चार ते पाच जणांकडून मी लाईट पाण्याची सोय केलेली होती. चार पाच जणांकडून त्यांनी लाईट पाणी माझं बंद केलं. कामगार कामगारांना हुसकावण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर त्यांनी गेटला कुलूप लावून त्या ठिकाणी काम थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कार्यकर्त्यांना मी सदरची किल्ली मागितली असता किल्ली महापौर साहेबांकडे आहे, त्यांच्याकडून किल्ली घ्या असं त्यांचं उत्तर आलेलं आहे. त्याचं रेकॉर्डिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. अशा अनेक गोष्टींच्या जाचक त्यांच्या अटींमुळं त्रासामुळं मी गेल्या आठ तारखेला महापौरच्या विरोधात, माजी महापौरांच्या विरोधात आयुक्तांना पत्र दिलं, त्याचे परत जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, जिल्हा पोलीस प्रमुखांना पत्र दिलं आणि मी त्यांना सांगितलेलं आहे की माझं त्या ठिकाणी त्यांनी कुलूप तोडून स्वतःचं कुलूप घातल्यामुळे आतील माझं दहा लाख रुपयाच्या आसपासचं मटेरियल आहे का यांनी चोरून विकलेलं आहे मला माहीत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ येऊन माझं कुलूप काढून द्या आणि माझं मटेरियलचं त्या ठिकाणी बघणे बघू द्या. याप्रमाणे काल त्या ठिकाणी साईडवर अधिकारी आले आणि मी त्या ठिकाणी माझं मटेरियल बघितलं आणि मटेरियल त्या ठिकाणी जवळपास साठ टक्केच्या आसपास माझं चोरीला गेलेलं आहे असं त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि म्हणून काल मी दोन वेळेला या ठिकाणी संबंधित पोलीस स्टेशनला विश्रामबाग पोलीस हद्दीमध्ये असल्यामुळे मी सकाळ दुपारी दोन वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता गेलो. त्या ठिकाणी त्यांनी गुन्हा नोंद करून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला नाही आहे. पण मी माझ्या वकिलांमार्फत या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करून त्यांच्यावर कायदेशीर मार्गानं गुन्हा दाखल व्हावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे, कारण त्यांना माझं मटेरियल त्यांनी चोरलेलं आहे. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांनं आजपर्यंत कॉन्ट्रॅक्टर म्हणून जे काही कामं केलेले आहेत त्या संपूर्ण कामांचा मी भांडाफोड करणार आहे. ही अतिशय त्यांनी अरेरावीची भाषा या ठिकाणी केलेली आहे. साहेबांना माझं आव्हान आहे, कॉन्ट्रॅक्टर म्हणून मी गेली वीस वर्ष काम झालं करतोय. त्या वीस वर्षामध्ये माझ्या एकाही अधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रार नव्हती, पण तुम्ही या ठिकाणी मला ज्या पद्धतीनं वेठीस झालेलं आहे त्या वेठीस झालेल्या प्रकाराला मी अतिशय वैतागलेलो आहे आणि ते वैतागून मी या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. या ठिकाणी तुम्ही असंही म्हटलेलं आहात की वार्डामध्ये कसा काम करतोय बघतो, तुम्हाला ते अधिकार आहे, तुम्ही बघा. मी त्या ठिकाणी आयो मला संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे काम चालू करा, मी येऊन काम चालू करणार आहे. दुसरी गोष्ट, महापौर काळामध्ये त्यांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत, आमचे एक मक्तेदार बेचाळीस लाख रुपयाचं त्याचं काम पाच लाख रुपयांनी मागणी करत होते, त्यांनी पैसे दिलेले नाहीत म्हणून त्याची फाईल त्यांनी गायब केली. आज तो कॉन्ट्रॅक्टर उद्ध्वस्त झालेला आहे, कोर्टामध्ये गेलेला आहे, कोस केस लढत आहे. अशा प्रकारचं या मा माजी महापौर तथा कॉन्ट्रॅक्टर यांचं वर्तन आहे. याचबरोबर त्यांनी त्यांच्या वॉर्डामध्ये ट्रिमिक्स रस्त्याचं काम अंतर्गत रस्ता असताना, मोठे मोठे रस्ते त्या ठिकाणी असताना ट्रिमिक्स रस्त्याचं काम अंतर्गत रस्त्यामध्ये अडीच कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केले महापालिकेचे, काही गरज नसताना. हे कोणाच्या भल्यासाठी केलं याचाही पोलखोल आम्ही लवकरच करणार आहोत. याचबरोबर त्यांनी महापौर काळामध्ये आरोग्य अग्निशमनचे अधिकारी यांची बदली कोणत्या कारणामुळे केली याचाही गोडबंगाल मी लवकरच उघडकीस करणार आहे. याचबरोबर महापौर काळामध्ये त्यांनी जी काही कामं केलेली आहेत कॉन्ट्रॅक्टर महापौर म्हणून आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणून, त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांचा पी ए म्हणून जो आहे तो कॉन्ट्रॅक्टर आहे, क्लार्क आहे तो कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणून मी त्यांना माजी महापौर आणि कॉन्ट्रॅक्टर असताना म्हटलेलं आहे. त्यामुळे या दोघांच्या नावावर त्यांनी कामं घेतात, करतात आणि आमच्यासारखे कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी त्यांच्या वॉर्डात काम करायला गेलं की अशा पद्धतीनं वेठीस धरतात. यांच्या संपूर्ण अन्यायाचा ते वाचा फोडण्याचं मी काम या ठिकाणी करणार आहे. प्रसंगी मला कोणत्याही गोष्टींना सामोरे जावं लागो, पण मी माझं प्रामाणिकपणे काम त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांनी केलेला जो गैरकारभार आहे तो इथून पुढे मी उघडकीस करण्याचा प्रयत्न करेन.